हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है।
ज्या प्रकारे छावा साकारलेला आहे आणि ज्या प्रकारे छत्रपती संभाजी राजेंचं शौर्य आमच्या गोविंदांनी आपल्या मनोऱ्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि या हंडीतलं जे लोणी आहे ते समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता हा उत्सव आहे. भारतातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव. मानाची हंडी आहे, ही हंडी फोडून या हंडीतलं मक्खन हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देतो. ऑपरेशन सिंदूर मधल्या सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.